अलीकडच्या काळात गाजत असलेला विषय म्हणजे संग्राम बापू अ, भंडारे वर्सेस बाळासाहेब थोरात यांनी एक घुलेवाडी येथे अ, चालू असलेल्या कीर्तनामध्ये संग्राम बापू यांनी असा आरोप केला की स- <clears throat> Balasaheb Thorat यांच्या कार्यकर्त्याकडून कीर्तनामध्ये राडा करण्याचा, भ्याड हल्ला करण्याचा, हिंदू धर्मावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मी गणेश मेसमाळे आणि आपण बघत आहात आपला मराठवाडा. तर आपण सविस्तर जाणून घेऊया या घटनेविषयी.
ठिकाणी अवेलेबल केलेले आहे. आम्ही मागील पाच दिवसांचा या ठिकाणी फुटेज तपासून बघितले. दहा ऑगस्ट, अकरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट या दरम्यान ही गाडी कुठं होती हे फुटेज सगळे स्क्रीनवर दाखवण्याची मी विनंती करतो.
हे हे बघा, सोळा तारखेला घटना आहे, ही दहा तारखेचं फुटेज आहे आपल्या टोल नाक्याचं.
दहा आठ रात्री एक वाजता एम एस सतरा जी एस अठ्ठावीस छप्पन संग्राम सुहास भंडारेंची गाडी दहा वाजता संगमनेर टोल नाक्यावर रात्री एक वाजता होती.
दहा तारखेला एक वाजून सात रात्री एक वाजता कशाला आलता गडी हा?
आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते. दहा तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतंय की संग्राम याची भंडारेची गाडी आधीच फुटलेली होती.
ती गाडीचा फुट अगोदरच फुटलेलं आहे ते.
अकरा तारखेचा फुटेज पण तुम्हाला दिसेल.
संगमनेरला आली, संगमनेरला आली.
संगमनेरला आली. त्यानंतर अकरा आठ पंचवीस रोजी रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसतंय ती गाडी फुटलेली आहे की नाही. सोळकवाडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे.
आणि चालवाय
बघा हा फुटेज बघा, बघा हा माणूस
चालवायला भंडारेच बसलेलं आहे.
बघा. सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रिस्सा सलोखा या ठिकाणी मी करून दाखवतो. अकरा ऑगस्ट रोजी हिवरगाव पावसा टोल नाक्यावर हे फुटेज आहे. स्वतः महाराज गाडी चालवतोय बघा.
अरे याला महाराज कशाला म्हणतात रे?
नथुराम नथुरामची अवलाद. बघा हे फुटेज दिसती का गाडी तुम्हाला? अकरा वाजता बघा या नालायकांनी आपल्या लोकांना गुंतवण्यासाठी कसे आरोप करून आपल्या सर्वसाधारण लोकांना या प्रकरणात गुंतवलेलं आहे. हा फुटेज या ठिकाणी सर्व जनतेसमोर मी दाखवित आहे.
आणि परत कशी जाती? परत जात, हा पुढे जाते ना, परत जाते. हा
परत या ठिकाणी सोळा ऑगस्ट रोजी या ठिकाणी भंडारे महाराज कोणत्या गाडीतून आलेले हे मी तुम्हाला दाखवतो. सॉरी सॉरी सॉरी, आता आपण ओरिजिनल हिंदू धर्माचे पाईक आहे, त्यामुळे आपल्या तोंडातून काही शब्द सुटत नाही.
भंडारे
सोळा ऑगस्ट रोजी या ठिकाणी फुटेज दिसतंय का तुम्हाला? दिसतंय? हिरव्या रंगाची निळ्या रंगाची गाडी आहे साहेब, ही कोणची गाडी आहे?
कोणत्या तरी शेतकरी अधिकाऱ्याची आहे, कृषी खात्यातल्या अधिकाऱ्याची आहे. हा हा कृषी खात्यातला अधिकारी तो तो घेऊन आलाय.
हो, या सोळा तारखेला या ठिकाणी कोणत्या गाडीतून आलेले ते बघा. आरोप काय केलाय? महाराजांची गाडी फोडली. महाराज कोणत्या गाडीतून आलेले सोळा तारखेला या फुटेज मध्ये कंप्लीट तुम्हाला दिसतंय. त्यानंतर बघा पुढे
महाराज चालले.
महाराज चालले बघा.
बघा, महाराज आले एका गाडीतून आणि बसून गेले तिसऱ्याच गाडीतून. दिसलाय तुम्हाला सोळा तारखेचा फुटेज? सुपारी बहादर महाराज, ओके हो.
हा
त्यानंतर तुम्ही हे सगळे फुटेज बघितलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो अकरा तारखेचा फुटेज दाखव. अकरा तारखेचा, सॉरी अकरा तारखेचा झाला, आता सतरा तारखेचा एक फुटेज बघा त्याच्यामध्ये.
सतरा सतरा सतरा
सतरा ऑगस्ट रोजी इवलनाला टोल टोल नाक्यावर हा फुटेज आहे. हे बघ, हे बघितलं ना, हे काय महाराष्ट्र शासन नंबरच्या गाडीमध्ये आलेले आहे महाराज. हे बा, नंतर अठ्ठावीस छप्पन गाडी आहे मागून.
ते अठ्ठावीस छप्पन
फुटे फुटलेली गाडी ती पहिलीच होती, ती आता तशीच दिसते. मग आपण कुठं हल्ले केले का? आपण हल्लेखोर आहोत का? आपण फक्त या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे पायक आहोत मित्रांनो. खरा हिंदुत्व आपल्याकडे आहे, कारण आपण कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही.
सतरा तारखेला हा हा कीर्तनानंतर.
दुसऱ्या दिवशीची ठीक आहे, कीर्तनात हा सतरा तारखेला या ठिकाणी टोल नाक्यावर फुटेज बघा तुम्ही.
हा हे बारा वाजेनंतर याचा अर्थ हा
ही गाडी दहा तारखेला अकरा तारखेला दिसली, पण मध्ये आपल्याला टोल नाक्यावर दिसली नाही. ही गाडी होती कुठं?
ही ही घुलेवाडीला अगोदरच आणून ठेवली होती, लपवून ठेवली होती, कारण हे सगळं करायचं होतं, हे ठरलेलं होतं.
सतरा तारखेला तुम्हाला टोल नाक्यावर ही गाडी जाताना दिसते. बघा, याच्यावर सगळं क्लिअर कट फुटेज मध्ये दिसतंय.
नाही अजून आहे ना पुढे.
या ठिकाणी याच्यावर तुम्हाला या ठिकाणी सगळं कळेल हे कसं ठरून केलेलं षडयंत्र होतं. संगमनेर कसा उद्ध्वस्त करायचा, संगमनेरमध्ये कशा दंगली घडवायच्या या दृष्टीने केलेलं हे षडयंत्र होतं. हे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दाखवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा आरोप झाला, संग्राम संग्राम भंडारे कीर्तनात राजकारणावर काही बोलत नाही, काही वादग्रस्त वक्तव्य करत नाही. मुळात संग्राम भंडारेचं कीर्तन हे राजकीय दृष्ट्या प्रेरित होतं.
एक एक मुद्दा राहिलाय डॉक्टर कोल्हेंचा की असं आहे की ही अशी गाडी गेली, परंतु त्यानंतर जेव्हा कंप्लेंट दाखल झाल्यानंतर त्या गाडीची जी अवस्था आहे ती पुढं जाऊन कुठेतरी फोडली तिने आणि मग फोटो काढले, हे लक्षात घ्या. हां
हो, आधीच ऍक्सिडेंट झालेला होता तिचा.
नाही परत आणखी फोडली केस करण्याकरता.
हो हो हो
हां चला.
या फुटेज या ठिकाणी तुम्ही पहा. दुसरा आरोप झालाय, ही पहा,
हा हे ही पहा आता आता त्यांनी व्हायरल केलेली गाडी आहे ना, पुन्हा तिला काहीतरी लाकडं घातली तिच्यावर.
हे दहा तारखेला असंच होतं, अकरा तारखेला असंच होतं, सतरा तारखेला या ठिकाणी असंच फुटेज तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरा आरोप झालाय, संग्राम भंडारे कीर्तनात राजकारणावर काही बोलत नाही, काही वाद वादग्रस्त वक्तव्य करत नाही.
पाठनाक करू आता इकडे असं.
या ठिकाणी मुळात संग्राम भंडारेचं कीर्तन हे राजकीय दृष्टीने प्रेरित असतं. एक विशिष्ट पक्षाची तळी उंचवण्याचं या ठिकाणी विशिष्ट पक्षाचं राजकारण असतं. पण त्याहीपेक्षा भयंकर गोष्ट म्हणजे हा हा संग्राम भंडारे राज्य घटनेवर काय बोलला ते बघा.
जर कोण म्हटला की देशात फार मोठा नेगेटिव्ह सेट केला, कुणी यायचं शाळेच्या भिंतीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव, कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव.
घुलेवाडीच्या कीर्तनातलं हे
आणि आपल्या लोकांना वाटलं हे वेदातलं काय वाक्य आहे बाबा, का गीतेतलं वाक्य आहे? या जगातला सर्वात मोठा खोटं वाक्य आहे सर्व धर्म समभाव. एक नंबरचं खोटारडं घाणेरडं वाक्य आहे. देऊ पटवून.
तेव्हा हे वाक्य आपल्याला आपल्या सर्व सर्व संतांनी दिलेलं आहे, समाज सुधारकांनी दिलेलं आहे, महात्मा गांधींनी दिलेलं आहे आणि ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत घातलेलं आहे.
सर्व धर्म समभाव याला या ठिकाणी
बोलायचा अधिकार कोणालाही नाही या विषयावर.
ज्या वेळेला या ठिकाणी कुठं स्टेजवर बोलायचं असतं त्या वेळेला राज्यघटना चालते की कुणी माणूस या ठिकाणी त्याची भावना कुठूनही व्यक्त करतो, परंतु या ठिकाणी ज्यावेळेस सर्व धर्म समभाव असा प्रयोग येतो त्यावेळेला त्याला बाळासाहेब त्यावेळेला त्याला बाबासाहेबांची राज्यघटना चालत नाही या ठिकाणी हे स्पष्ट झालेलं आहे.
म्हणजे आज आज सकाळी साहेबांवर भंडारेने टीका करताना असं सांगितलं की संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिलेला आहे नथुराम गोडसेवर बोलण्याचा, असं आज सकाळचं वाक्य आहे त्याचं मीडियामधलं.
तेव्हा असा अधिकार घटना देत नाही. घटनेची एक चौकट असते, त्या चौकटीतच आपल्याला बोलता येतं, घटनेविरुद्ध बोलता येत नाही. आणि आपल्याला महात्मा गांधींवर ज्यांनी गोळ्या झाडल्या त्याच्यावर कौतुक त्याचं करता येत नाही. आता ते सोडून द्या, त्यांनी माझ्याबद्दल म्हणलं की मी तुमच्यावर नथुराम होईल. हा नथुराम आपण आपली तयारी ना तत्वाकरता विचाराकरता मरायची तयारी असलेले आपण आहे. स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे, मी लक्षात ठेवायचं.
त्यानंतर मित्रांनो, जेव्हा कोणी या नारदाच्या गादीवरून कीर्तन सेवा देत असतो तेव्हा त्याची जागा तो कधीच सोडत नाही.
पुढं कीर्तनात काय घडलं ते दाखवा.
हा संग्राम भंडारे मात्र जेव्हा लोकप्रतिनिधी येतात, कीर्तनस्थळी येतात, तेव्हा एकट्या का एका कार्यकर्त्यासारखा स्वतः त्याला खुर्ची दे द्यायला जातोय, त्याच्या पाया पडतोय. यापेक्षा मोठं राजकारण काय असू शकतं? बघा स्क्रीनवर
तेव्हा याचा असं आहे, कीर्तनाच्या गादीवर एकदा उभं राहिलं ना, एखादं आपलं मूल उभं राहिलंय, आई आली
तरी हलताय,
तरी तरी तो पाय पडायचा नाही आईच्या, असं आहे, कारण ती गादी वेगळी आहे. हा गादी त्याच्या उतरला त्या नारदाच्या गादीहून आणि पाय पडायला गेला आमदाराच्या.
बघा कसा पाया पडतोय, बघा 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 हा मनुवादी.
बघितलं का? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बघितलं? त्यानंतर या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झाला.
जो जो
आणि सर्वात महत्वाचं बघा, महाराजांच्या गळ्यात विना आहे.
हा विना असताना पाय.
विना असून जर महाराज जर एखाद्या सर्वसाधारण माणसाच्या पाया पडत असेल तर हा धर्माचा अपमान नाही का? धर्माचा अपमान करणारे महाराज आहे का?
हा चला पुढे घ्या.
तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झालेला आहे. परत एकदा या ठिकाणी दाखवायची विनंती सर्वांची आहे, कारण आपल्या धर्मावर आघात झालेला आहे, आपला धर्म या ठिकाणी पायदळी तुडवलेला आहे.
हा आणि ते जोरव्याच्या कीर्तनात काय म्हटलं होतं ते दाखवा.
सर्वांची या ठिकाणी विनंतीला मान देऊन परत हा स्क्रीन दाखवण्याची मी विनंती करतोय.
जर कोण म्हटला की देशात फार मोठा नेगेटिव्ह सेट केला, कुणी यायचं शाळेच्या भिंतीवर येऊन टाकायचं सर्व धर्म समभाव, कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर येऊन टाकायचं सर्व धर्म समभाव.
स्लो मध्ये दाखवा.
आणि आपल्या लोकांना वाटलं हे वेदातलं काय वाक्य आहे बाबा, का गीतेतलं वाक्य आहे? या जगातला सर्वात मोठा खोटं वाक्य आहे सर्व धर्म समभाव. एक नंबरचं खोटारड घाणेरडं वाक्य आहे. देऊ पटवून.
वारकरी संप्रदायाने याची दखल घेतली पाहिजे अशी माझी वारकरी संप्रदायाला विनंती आहे.
बघा तो भंडारे, भंडारेची कृती बघा.
याची दखल वारकरी संप्रदायाने घेतली पाहिजे.
अरे विना गळ्यात असताना पाया पडायचं आणि त्यानं ताट उभं राहायचं पुढच्या ना, हे का बरोबर आहे काय?
बसण्याची सोय करतोय, बसण्याची. हा सांगतो मी राजकारण करत नाही, अट्टल हिंदुत्ववादी म्हणतो. आम्ही काय शेंडे का? शेंड तर तुम्ही आहात.
अरे हिंदुत्व हे पाकिटावर चालतो कार्यक्रम, नाटक आहे नाटक.
या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर करण्यात आलेला आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनात गोंधळ घातला. मुळात काय घडलं ते ते आपण या ठिकाणी बघूया. साडेनऊ वाजताचा प्रसंग काय घडलाय तो स्क्रीनवर दाखवा जरा. साडेनऊ वाजताचा प्रसंग दाखवा.
कोण म्हटलं? कोण आहे? कोण म्हटलं? किती वाजले? अकरा पर्यंत दम काढ, तुला मोक्षच देणार अकराला.
धमकी देतोय हा समोरच्या मागच्याला मोक्ष द्यायची.
अरे बेटा, अकराला तुला मोक्षच देणार.
अरे बेटा, तुला तेच सांगतोय, अकराला तुला मोक्ष नाही भेटला ना, तू कम्प्लीटच कर माझ्या डायरेक्ट.
जेव्हा हे सगळं दुसरं काही चाललं त्यावेळेस एक आपला कार्यकर्ता उभा राहिला आणि म्हटला की महाराज ते अभंग राहून गेला, तो पुरा करून घ्या ना. तर तो म्हणे अरे तू कोण रे, तुला अकरा वाजता मोक्ष देतो. मोक्ष देतो म्हणजे काय करतो, मारतो. हा,
आणि सर, असं सांगण्यात आलं होतं की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलेला असतानाचा प्रसंग मी सांगत होतो, औरंगजेबाच्या विरोधात मी बोलत होतो आणि तेव्हा तेव्हा यांनी माझ्या कीर्तनात गोंधळ घातला.
या बघा आता पुढला व्हिडिओमध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती आहे.
आता
गोंधळ काँग्रेस कार्यकर्त्यांनी घालता घातला की मी अफजल खानाच्या कोतळ्याचा प्रसंग सांगत असताना तो प्रसंग सांगू नये म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला असं म्हणणारा तो भंडारे, डोळे उघडून बघ दहा वाजता तू काय राडा केलाय तो बघा, दाखवा तो स्क्रीनवर.
गोंधळ कोणी घातला? कार
आता पुढचं सांगतो, जो भाऊ म्हटला अभंगावर बोला, त्याने जर मी आज सेवेला घेतलेला अभंग पूर्ण म्हणून दाखवला तर मी आजचं मानधन त्याला देणार. म्हण ना, म्हण आपण पूर्ण अभंग म्हणून दाखवू. ऐका ऐका कीर्तन ऐका ऐक ना, कीर्तन मी करणार आहे, फक्त अभंग पाठ नाही नाही कीर्तन तुम्ही नका करू. हा बघा, मला फक्त सांगा अभंग मी जो घेतलाय तो तुमचा पाठ आहे का नाही, एवढंच उत्तर द्या. आता कीर्तन करू नका. सुरुवात मग अभंग पाठ आहे, कीर्तन नका सांगू. अभंग पाठ नाही, अभंग पाठ आहे का नाही, अभंग पाठ आहे का नाही, अभंग पाठ आहे का नाही?
तो निलेश गायकवाड खाली बसलेला होता. तो निलेश गायकवाड खाली बसला होता, त्याला पुन्हा पुन्हा डिवसलं.
बस
तेव्हा हे ठरलेलं आहे का गोंधळ तर घालायचं आहे, ठरलेलं आहे, कसा घालायचा, त्याला पुन्हा डिवसलं.
पुन्हा उठवण्यात आलं.
तुझा अभंग पाठ आहे का नाही सांगतो, म्हणजे मी श्रोता आहे, माझा अभंग पाठाशी कशाला बसलो असतो, मी कीर्तन केलं. तो श्रोता म्हणून बसलेला आहे. तर असं असं म्हणल्यावर हा काय म्हटला ते काय त्याला
सायको सायको.
सायको म्हणजे हा वेडा वेड लागलेला पोर आहे असं असं म्हटलं. मग थोडेसे कार्यकर्ते लोकांना आवडलं नाही हे खरं आहे, लोक उठून जायला लागले. याच्यापेक्षा जास्त काही झालं नाही. महाराज नंतर कस कसा गेला गाडी दाखवा आता.
या फुटेजवरून आपल्याला एकच सांगतो, त्यांनी सांगितलंय की हल्ला काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला, पण दहा वाजता मुद्दा म्हणून हा सर्व ड्रामा या ठिकाणी आधी रचलेला होता. एखाद्याला टार्गेट करायचं, स्वतः त्याला उभं केलं, तो उभा राहिला, त्याला काय काय बोलले या ठिकाणी या फुटेजमध्ये सगळं आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं हा फक्त या ठिकाणी जो कुटील डाव आहे तो या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी फुटेजमध्ये मिळत आहे.
तुम्ही या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्ही सर्व बघितलं, जो मुलगा सांगतोय महाराज मला अभंग येत नाही, त्यावर महाराज म्हणतो तू श्रोता नाहीये, तू सायको आहे. ही भाषा काय या महाराजांची? त्यानंतर तुम्हाला सांगतो, पहिला प्रतिकार भंडारे समर्थकांनी त्या मुलाच्या दिशेने केलेला आहे या ठिकाणी. आणि त्या वेळेला एक तुम्हाला फुटेजमध्ये सारखा फुटेज येतोय की एक कुणीतरी चपला उठून जातोय, बरोबर? हा व्हायरल झालेला फुटेज एक आहे. ज्या वेळेला गायकवाडांवर धावून जाणार होते त्या वेळेला गायकवाडांचा हल्ला थांबवण्यासाठी तो माणूस फक्त पुढे आलेला आहे. हे दुसऱ्या फुटेजमध्ये या ठिकाणी दिसेल.
सायकोय सायकोय सायकोय.
बघा बघा हा हल्ला
म्हणजे त्या मुलाच्या दिशेनं हे जे जे पुढं टार्गेट बसले होते त्या ते निलेश गायकवाडला मारायला धावले असं आहे.
मुलाच्या दिशेने झालेला हल्ला आहे हा.
परत दाखवा, हा परत दाखवा, एवढाच.
आणि फक्त निलेश गायकवाडला वाचवण्यासाठी आपले जे कार्यकर्ते उभे राहिलेले.
थांबा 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 थांबा, ऐकू दे त्यांना सगळ्यांना.
काय हा
मग अभंग पाठ आहे, कीर्तन नका सांगू. अभंग पाठ नाही. अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही? बसवा खाली. सायकोय सायकोय सायकोय. अरे अभंग पाठ आहे का नाही बघा ना.
त्याला मारायला जाताना दिसतंय, तुम्ही पहा ते टार्गेट बसले होते ते.
कळालं ना तुम्हाला? वस्तुस्थितीची थोडी जाण आहे का? कळाली का तुम्हाला सर्व वस्तुस्थिती? अरे आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजांचे वैचारिक वारसदार आहोत. शिवाजी महाराजांचा जो या ठिकाणी विचार आहे तो ह्या मातीत नाही सांगायचा, तो कोणत्या मातीत सांगायचा? त्यामुळं तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, हे हे फक्त ओरिजिनल हिंदुत्ववादी नाही, यांना फक्त राजकारणासाठी हिंदुत्ववाद पाहिजे. अरे हिंदुत्ववादी लोकांनी तुम्हाला मी आवर्जून सांगतो की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज मला पुरस्कार हिंदू धर्माने दिला, जरी मी बाळासाहेब थोरातांचा पाईक आहे तरी, कारण आमचं हिंदुत्व या ठिकाणी ओरिजिनल हिंदुत्व आहे. त्यामुळं सर्वांना एकच आव्हान आहे, कोणत्याही कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, मी इथं या ठिकाणी आव्हान करतो, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, इथून पुढं त्याला जर कोणताही त्रास झाला तर या ठिकाणी डॉक्टर कोल्हेला फोन करा. कोणताही राजकारण पाहणार नाही, पण तुमच्या हिंदूंसाठी हा डॉक्टर कोल्हे उभा राहणार. त्यानंतर मित्रांनो
पुढचा आरोप.
आरोप घ्या पुढचा, शेवटचा.
या ठिकाणी चौथा आरोप एक थोडक्यात आपण घेऊया. चौथा आरोप या ठिकाणी झालेला आहे. संग्राम भंडारे हल्ला झाला, त्याला जीव जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. महत्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण चित-, कीर्तनाचं चित्रीकरण सीसीटीव्ही मध्ये कैद आहे. संग्राम भंडारेने गोंधळ उडवून दिल्यानंतर त्याने कार्यकर्त्यांना भांडायला लावले, तो मात्र तिथेच उभा होता, शांतपणे मागं येतो, प्रदक्षिणा घालतो. त्या ठिकाणी या ठिकाणी मिशन सक्सेसफुल झाले अशा थाटात परत आपल्या गाडीत जाऊन बसतो आणि महाराजांवर हल्ला झाला कुठे, मग भंडारेला धक्काबुक्की झाली कुठे, भंडारेला जीवा मारण्याचा प्रयत्न झाला कुठे, या पहिल्या फुटेजमध्ये आपण पाहिलेलं आहे आणि आता पण या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
दाखवा दाखवा.
बघा, त्या स्क्रीनवर आहे महाराज, स्क्रीनमध्ये
हा महाराज जागेवर उभे आहेत अगदी.
गोल केलेल्या याच्यामध्ये महाराज उभे आहेत. दिसलाय का? गोल सर्कल मध्ये दिसतोय का? आता बघा कसा मागे येतोय, पाया पडतोय, निवांत कसा जातोय बघा. आणि आपण त्याच्यावर हल्ला केला का? मीडियावाल्यांना विनंती आहे की हे तुम्ही महाराष्ट्रभर फिरवा. या ठिकाणी जाती जातीत दोष निर्माण करण्यासाठी, फक्त राजकारण करण्यासाठी या ठिकाणी एक यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे. जर महाराष्ट्रीय सुरक्षित ठेवायचं असेल तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही या अशा धोंदडांच्या समर्थन कधीच करता कामा नये. बघा
ये पहा महाराज कसे महाराज कसे खुशी ते पहा, खुशी ते ते बरोबर जमली गमत. डबल पाकिट असतं, खालचं आणि वरचं दोन असतं. का महाराज चालले आता का चालले गावाकडं.
बघा, चालले महाराज, निवांत चालले. महाराजांना कोणी धक्काबुक्की केलेली दिसते का? महाराजांना मारहाण केलेली दिसते का? महाराजांवर अतिप्रसंग केलेला दिसतोय का? बघा, फुटेज तुमच्या समोर आहे.
नाही आता एक एव्हा जास्त वेळ घेत नाही, ऊन तापलं वेळ झालेला आहे.
नाही, थोडा थोडक्यात राहिलेलं, एकच राहिले.
डॉक्टर हा
एक फुटेज आम्हाला असं मिळालं, जेव्हा या तालुक्याचे लोकप्रतिनिधी कीर्तनाला येतात, मंदिरात जाऊन दर्शन घेतात, दर्शन घेऊन बाहेर आल्यावर या कीर्तनात गोंधळ कसा घालायचा याचे षडयंत्र तो कसा रचतोय ते बघा या फुटेजमध्ये.
घे रे पुढचं, घे पुढचं,
हा हा हा
पुढचं घे ना.
बघा,
आता षडयंत्र तयार करताना कशी मंडळी दिसते आता तुम्हाला दिसल.
दिसत तुम्हाला स्क्रीन?
नाही जाऊ दे, हा हे दुसरं दाखवून राहिले.
हा, कर ना, प्ले कर.
नाही यामध्ये स्पष्टपणे हे प्लॅनिंग
हे बघा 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 बघा, गोळका बघा
पहा, या डोक्यात डोक्यात डोके घातले ना काय कुठं ना करायचं हे ठरवणार.
बघा बघा, काय प्रगतीच्या गप्पा चालले, कोणत्या कामाची माहिती चालली इथं, कोणते रस्ते बनवायचे, कुठं संगमनेरचा विकास करायचाय.
पोलिसांना आव्हान आहे, बघा षडयंत्र कोणी करलं, कोणी संगमनेर अशांत अशांत करण्याचं काम केलं. बघा फुटेज, अंगठा बघा, सक्सेस म्हणजे गुतवलेले आपल्या लोकांना आरामशीर गुतवलेलं हे सांगतोय.
तो अंगठा पाहिला का असा?
बघितलं अंगठा काय सांगतोय ते बघा.
परत दाखवायचं का?
आता अजून पण आपल्या का फुटेज आहे, कृपया एक शेवटचा मुद्दा या ठिकाणी बाकी आहे, बघायचं आहे.
थांबा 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 एक मिनिट त्यांना.
बघा हे सगळं कशासाठी चाललं? फक्त काँग्रेस आणि बाळासाहेब थोरातांना बदनाम करण्यासाठी की बाळासाहेब थोरात हे हिंदू दोषी आहेत, हिंदूंच्या विरोधात आहेत, असं पेरण्यासाठी हा हे चाललेलं षडयंत्र आहे, बाकी याच्यात काहीच नाही. परंतु या ठिकाणी मी आवर्जून सांगेल की साहेबांनी कधीही कोणत्या धर्माचं राजकारण केलं नाही. मित्रांनो, एक गोष्ट मी आवर्जून सांगेल की मी पण या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंचा अनुयायी आहे, परंतु जसं वय वाढतं ना मित्रांनो, तसं या ठिकाणी साहेबांचं राजकारण आपल्याला कळतं. जसपासून मी साहेबांबरोबर आलो तसपासून मी अध्यात्मात आहे, परंतु जेव्हा यांच्या बरोबर होतो ना त्याचा इतिहास मी नंतर सांगेल.
धन्यवाद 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 साहेब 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 या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं. हा एक आरोप झाला.
हा नाही, एक शेवटचा प्रश्न असा की त्यांनी मेसेज टाकले होते कर्मचाऱ्यांना यांना का कीर्तनाला जावं. तेव्हा ते घुलेवाडी आहे ना, घुलेवाडी मोठ्या संख्येनं शेवटी ते तर याचा साखर कारखान्याचा भाग आहे, मतदार आहे ते कामगार हे सगळे मतदार आहेत. त्यामुळं सगळ्यांना आपण कायम सांगत असतो की आज अमुक कीर्तन आहे, तुम्ही त्या कीर्तनाला जा. त्यात काय चुकीचं काय? भागवत धर्माकरता सांगतोय, वारकरी संप्रदायाकरता. हे असे उद्योग करणारे काय माहिती होतं? त्यामुळे ते असे असे खोटे नाटे आरोप त्यामध्ये आहेत. एक आता समारोपात एक सांगेल मी आपल्या सगळ्यांना की याच्यात खोट्या केसेस केल्या गेल्या. अकरा बारा कार्यकर्त्यांना गुंतवण्यात आलं. त्यांच्या अशा काय अँटिसिपेटरी बेल घेण्याची गरज नाही, तर जेलमध्ये घालायचा आणि कुचवायचा असा कार्यक्रम त्यांचा आहे. ज्यांनी काहीच केलं नाही ते आता ते गुन्हेगार करून ठेवलेले. आणि अशा खोट्या केसेस तालुक्यामध्ये खूप चालू आहेत, हेही लक्षात ठेवा. जाणीवपूर्वक चाललंय. या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. कोण बोलल त्याचं त्याच्या दृष्टीने हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे. तुम्हाला लक्षात घ्या, खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे. आणि माझं नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याकरता तयारी, मरण्याचे काय विशेष आहे? मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहिती आहे, परंतु हे कोणतरी अरे बदनामी करता. प्रियांका प्रियांका प्रियांका
त्याला विरोध केला, त्यांच्या काही गाडीवरती नुकसान करण्यात.
प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्त्या आहेत, पंचायत समिती सदस्य, त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती. हे आपल्याला बदनाम, संगमनेर तालुक्याला मलाच बदनाम नाही, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम हा जर हा
Hello hello.
थोरात साहेबांना ती.
लोकप्रतिनिधी.